महायुती झाली पाहिजे या माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांच्या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत. युती होणार असेल तर मिठाचा खडा पडू देणार नाही. तरीसुद्धा युती झाली नाही तर शिंदे सेना म्हणून आम्ही स्वतंत्र लढून या जिल्ह्यात भगवा फडकवू, असं मत राज्याचे उद्योगमंत्री तथा शिंदे शिवसेनेचे सिंधुदुर्ग जिल्हा संपर्क प्रमुख उदय सामंत यांनी व्यक्त केलं. कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते.
मी सकाळीच आपल्याला सांगितलं होतं की आम्हा सर्व सर्वांचे मार्गदर्शक खासदार, माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री राणेसाहेबांची प्रेस झाल्यानंतर मी शिवसेनेच्या वतीनं पत्रकार परिषद घेतो म्हणून असं सांगितलं होतं. पण त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त वेळ कुतूहल राहू नये म्हणून प्रेस आणि मधल्या या तासाभरामध्ये मी आणि दीपकभाई केसरकरांनी राणेसाहेबांची देखील कुडाळमध्ये भेट घेतली. राणेसाहेबांची आमची सविस्तर चर्चा झाली. सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये जे मी सांगितलं होतं की सिंधुदुर्गमध्ये महायुती करण्यासाठी आमच्याकडनं कुठचीही अडचण नाही, ही आमची भूमिका जी काल होती, जी सकाळी होती, तीच आमची भूमिका आहे. त्याच बाबतीमध्ये राणेसाहेबांशी आमची चर्चा झाली. राणेसाहेबांनी देखील सांगितलं की राणेसाहेबांचं मत देखील युतीनंच पुढे जावं अशा पद्धतीचं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की राणेसाहेब हे <clears throat> भाजपाचे ज्येष्ठ नेते आहेत, ते वरिष्ठांशी देखील बोलतील, ते आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांची देखील चर्चा करणार आहेत. आणि म्हणजे ही अतिशयोक्ती सांगत नाही, सकाळी देखील मी सांगितलं होतं की राजकारण करत असताना सिंधुदुर्गामध्ये राणेसाहेबांचा सल्ला घेणं, त्यांचं मार्गदर्शन घेणं हे क्रमप्राप्त आहे. जरी आम्ही शिवसेनेमध्ये असलो तरी ते आमचे खासदार आहेत, महायुतीचे खासदार आहेत. त्याच्यामुळं राणेसाहेबांबरोबर सविस्तर चर्चा झालेली आहे. कशा पद्धतीनं पुढे जायचं, काय जायचं या संदर्भातले निर्णय नंतर होतील. पण महायुतीच्या बाबतीमध्ये जसं आम्ही पूर्वीपासून सांगतोय आणि विशेषतः एकनाथ शिंदे साहेबांची स्वतःची भूमिका अशी आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये युती होऊन जर आपण पुढे गेलो तर भविष्यात ज्या निवडणुका येतात त्याच्यामध्ये सगळे कार्यकर्ते सक्रियपणानं काम करतील. नाहीतर कार्यकर्त्यांमध्ये असा संभ्रम होतो की ज्यावेळी आमच्या निवडणुका असतात ज्यावेळी आमच्या निवडणुका असतात त्यावेळी आम्ही आमदार होण्यासाठी, आम्ही खासदार होण्यासाठी आम्ही महायुती करण्याचा प्रयत्न करतो, आम्ही महायुतीमध्ये लढतो. आणि ज्यावेळी कार्यकर्त्यांच्या निवडणुका येतात त्यावेळी मात्र आम्ही सेपरेट लढतो आणि कार्यकर्त्यांना सत्तेपासून वंचित ठेवतो. अशा पद्धतीचं एक चित्र आणि संभ्रम आणि शंका या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तयार होतात. त्याच्यामुळे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये जे सांगितले की महायुतीनं पुढे गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये आमच्या मनामध्ये कालही शंका नव्हती, आजही शंका नाही आणि भविष्यामध्ये देखील शंका राहणार नाही. पण हे सगळं करत असताना point nought nought one percent हे जर घडलं नाही तर शेवटी शिवसेना म्हणून आम्हाला लढा लढावं लागेल आणि त्या दृष्टीनं आमची तयारी सुरू आहे. परंतु कुठेही हाताताईपणा किंवा कुठेही आमची अशी भूमिका नाही की आम्हाला काहीच करायचं नाही.
त्याच्यामुळं आमची भूमिका ही अतिशय नम्रतेची आहे. तुम्ही त्याला नरमाईची म्हणा, नम्रतेची म्हणा, काही म्हणा, पण आमची भूमिका ही समन्वयाची आहे. समन्वय साधून सिंधुदुर्गामध्ये युती व्हावी हे जे राणे साहेबांचं मत आहे त्याच्याशी आम्ही सगळे सहमत आहोत. तर मी एक गोष्ट अधोरेखित केली की उदय सामंत असेल, नितेशजी असतील, निलेशजी असतील, दीपकभाई असतील. एक पहिली महत्त्वाची गोष्ट आहे की आपण राणेसाहेबांचं नेतृत्व मानतो. राणेसाहेब आमचे खासदार आहेत आणि खासदार म्हणण्यापेक्षा राणेसाहेबांना जो राजकीय अनुभव आहे किंवा राणेसाहेब मुख्यमंत्री राहिलेले आहेत, राणेसाहेब केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत, त्याच्यामुळे अशा व्यक्तीचा सल्ला घेणं हे क्रमप्राप्त आहे. आणि शिंदे साहेबांनी देखील आम्हाला सूचना दिलेल्या आहेत की राणेसाहेबांना विचारून काही घडामोडी ज्या करायच्या असतील किंवा पाऊल टाकायचे असतील तर राणेसाहेबांना विचारून टाका, त्याच्यामध्ये कमीपणाचं काय. जर आम्ही स्वतःहून म्हणजे शिवसेना म्हणून राणेसाहेबांचा रिस्पेक्ट करतो, त्याच्यामध्ये दुसरी आमची कुठची भूमिका असण्याचं काही कारण नाही आणि कोणी चिडण्याचं आणि रागवण्याचं देखील काही कारण नाही. रत्नागिरी जिल्हा देखील येतो. काल रत्नागिरी जिल्ह्याची रवींद्र चव्हाणांच्या बंगल्यावर बैठक झाली आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं, अतिशय संयमानं, अतिशय नम्रतेनं सगळ्यांची ताकद एकत्र राहिली पाहिजे, मान सन्मान युतीमध्ये मिळाला पाहिजे अशी भूमिका होऊन आम्ही रत्नागिरीमध्ये पुढे गेलो ना. त्याच्यामुळे कोकणात युती झाली नाही असं आपण म्हणू शकत नाही. आणि शिवसेना सिंधुदुर्गामध्ये देखील हेच सांगते की युतीसाठी जर बसायचं असेल तर मी संपर्क मंत्री म्हणून यायला तयार आहे. काही मंडळींना संपर्क मंत्र्यांबरोबर जर बसायचं नसेल तर त्यांनी शिंदे साहेबांची चर्चा करावी, अन्य आमच्या नेत्यांची चर्चा करावी, पण याच्यातनं मार्ग काढावा. आणि मार्ग निघालाच जर नाही तर शिवसेना लढू शकते, लढण्यासाठी तयार आहे. शेवटी आम्हाला तयार ठेवली पाहिजे, तयारी ठेवली पाहिजे. कोणालाही आम्हाला न विचारता प्रसार माध्यमातून आली. सकाळी राणेसाहेबांची पत्रकार परिषद व्हायच्या अगोदरचा माझा बाईट जो आपणच सगळ्यांनी घेतला त्याच्यामध्ये मी स्पष्ट तीन नावं करून केली. शहर विकास आघाडी कोणाला करायची कोणाला नाही करायची हा त्यांचा वैयक्तिक संबंध आहे, पण त्या शहर विकास आघाडीशी शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणाऱ्या शिवसेनेचा काडीमात्रही संबंध नाही आणि आम्ही युबीटी बरोबर जाण्याचा प्रश्नच उद्भवत. आता एक गोष्ट अशी आहे की राणे साहेबांसारख्या ज्येष्ठ व्यक्तींना याच्यामध्ये पुढाकार घेतल्यानंतर मी कुठेतरी माझं वक्तव्य करून कोणाची जर मन दुखावणार असेल तर दुखावण्याचा प्रयत्न मी करणार नाही. शेवटी आम्हाला महायुतीनं जर पुढे जायचं आहे तर एकामेकाची मनं कशाला कलुषित करायची. त्याच्यामुळे तुमचा प्रश्न योग्य आहे, त्याला जर मी तुम्हाला अपेक्षित उत्तर दिलं बारा वाजायच्या सगळ्या अगोदरच्या गोष्टी आहेत, आज बारा वाजायच्या अगोदरच्या गोष्टी आहेत, त्याच्यावर चर्चा करण्यामध्ये आता काहीच अर्थ नाही. स्वतः राणे साहेबांनी सिंधुदुर्गामध्ये येऊन प्रेस कॉन्फरन्स घेतली म्हणजे त्याला काहीतरी अनन्यसाधारण असं महत्व आहे. राणे साहेबांची जे प्रेस होते ते काहीतरी त्याला अर्थ आहे, त्याला महत्व आहे. तर त्या प्रेस नंतर राणे साहेबांनी ज्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत त्याच्यावर मी काहीतरी अजून बोलणं हे अजिबात योग्य नाही. आणि माझ्या एखाद्या वाक्यावरनं उद्या असं नको व्हायला की उदय सामंत संपर्क मंत्री सिंधुदुर्गचे आणि उद्योगमंत्री असं असं बोलले म्हणून करायचंय. त्याच्यामुळं त्या बाकीच्या गोष्टींवर मला अजिबात बोलायचं नाही. राणे साहेबांचा रिस्पेक्ट होता, आहे आणि पुढे देखील राहणार.
साहेब, राणे साहेबांनी काल कुठे समन्वय नाही.
नाही नाही हे माझं म्हणणं तेच आहे की आपण राणे साहेबांच्या प्रेस कॉन्फरन्सच्या अगोदर जे ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याची आता आपण चर्चा करण्यापेक्षा राणे साहेबांच्या पत्रकार परिषदेनंतर काय काय चांगलं घडतं याच्यावर जरा लक्ष ठेवून राहू आणि नंतर त्याच्यामध्ये निर्णय घेऊ. आता मी संपर्क मंत्री असल्यामुळं सारखं सारखं तुम्हाला भेटायला येणार आहे. सावंतवाडीत येईन, वेंगुर्ल्यात येईन, कणकवलीत येईन, कणकवलीत नाही आपलं मालवणला येईन.
पण साहेब, जो मुद्दा आहे.
कार्यकर्त्यांच्या भाषणानंतर कार्यकर्त्याला मॉरल सपोर्ट देणं ही नेत्याची जबाबदारी असते. त्या भावनेतनं कदाचित रवींद्र चव्हाण साहेबांनी ते सूतोवाच केले असतील. मी मगाशीच सांगितलं की प्रदेशाध्यक्ष हे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांचा रिस्पेक्ट राहिला पाहिजे, कारण ते भाजपाच्या मोठ्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांनी जे भाषण केलंय त्याच्यावर मी काहीतरी बोलावं म्हणजे केसरकरां साहेबांच्या मनामध्ये, म्हणजे केसरकर साहेब तुम्ही आहे, त्यांच्या मनामध्ये आहे जे ते मी जसं त्यांना सांगितलं मी बोलावं अशी अपेक्षा आहे, तसं मी काय बोलणार नाही. त्याच्यामुळं माझ्या वक्तव्यानं जर भविष्यामध्ये महायुती होणार असेल सिंधुदुर्गामध्ये त्याच्यात मिठाचा खडा पडू नये ही मी दक्षता घेणार आहे आणि मी जशी घेतो तशी सगळ्यांनी घ्यावी. तिथली भूमिका ही माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली भूमिका आहे. मी जाहीरपणानं सांगतो की राजन तेली आमच्या महायुतीच्या प्रोसेसमध्ये कुठेही आडकाठी ठरणार नाही. राजन तेलींना एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या काही सूचना केलेल्या आहेत किंवा ज्या काही गोष्टी त्यांना सांगितल्या आहेत त्याच्यामध्ये कुठेही अडचण येण्याची शक्यता नाही. आणि मी मगाशी सांगितले की राजन तेलींचं नाव जोडून महाविकास आघाडी ते करतायत असा कोणतरी गैरसमज पसरवतोय, पण राजन तेलींचा त्या महाविकास आघाडीशी काडी मात्रही संबंध नाही. मुद्दा असा झाला की अनावधानानं महाविकास आघाडीमध्ये जायचं का हे आम्ही वरिष्ठांना विचारू, हे राजन तेली साहेब बोलल्यामुळे ते कदाचित आरोपीच्या पिंजऱ्यात आले असतील. पण जी काल आमची रात्री बैठक झाली त्याच्यामध्ये आम्ही स्पष्ट निर्णय घेतलेला आहे की कुठेही युबीटी आणि आम्ही एकत्र येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
तर आता.
सांगितलं की राजन तेलींना विचारून युतीचा युती करणं हा प्रश्नच येत नाही ना. राजन तेली देखील राजकारणामध्ये परिपक्व राजकारणी आहे. त्यांनी अगोदरच काही गोष्टी पक्षाकडे क्लिअर केला, हा त्यांच्या मनाचा मोठेपणा असू शकतो किंवा कुठं माझ्या नावाची अडचण कुठं होत असेल तर तुम्ही मला विचारात घ्यायचं की नाही घ्यायचं याच्यापेक्षा शिंदे साहेब जो निर्णय देतील तो मला मान्य आहे. त्याच्यामुळे राजन तेलींचा महायुतीमध्ये कुठं अडसर आहे अजिबात नाही.
अतिशय चांगल्या पद्धतीनं राजन तेली महायुतीचं काम करताय. आता काही सोशल मीडियावर असेल किंवा अन्य बाबतीमध्ये असेल तर कोणीतरी सांगितलं की उदय सामंत, आता काय मी कणकवलीमध्ये गेलेलो पण नाही, कणकवलीमध्ये गेलो नाही, माझी कोणाची चर्चा झाली नाही. रात्री तीन वाजता मी भेटलो. मी तीन वाजता कोणाला भेटू शकतो? मी तीन वाजता, मी सांगितलं ना सकाळी तीन वाजेपर्यंत जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं युती करायची आणि एक टक्का नाही झाली तर काय करायची, याच्यासाठी कोण कोण आम्ही होतो. निलेशजी राणे होते, दत्ता सामंत होते, संजय पडते होते, संजू परब होते, संजय आंग्रे होते, राजन तेली होते. हे आम्ही सगळे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीसाठी असं होणार आहे, महाविकास आघाडीसाठी हे होणार आहे, आपल्या काय शहर विकास आघाडीसाठी त्याचा काही मात्र संबंध नाही. आणि जे मी मगाशी सांगितलं ते परत सांगतो, कोणीही कोणाचं नाव कुठच्याही युतीबरोबर आणि आघाडीवर जोडू शकतं, परंतु युबीटी बरोबर जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. गेला विशाल परब होते असं पण म्हणतायत, खरं आहे का ते? नाही, ते पण नाव येतंय. म्हणजे युबीटी आणि ह्याच्यामध्ये ही बैठक जी झाली त्याच्यामध्ये बरोबर आहे तुमचं म्हणणं, शहराच्या कुठेतरी बाहेर झाली, पण त्याच्यामध्ये नावंही येत आहेत. मी राजन तेलीला विचारलं, ते म्हणले माझा काय संबंध नाही, मुंबईत होतो. त्याच्यानंतर आणि कोण नाव, निलेशजी तर स्वतः तीन दिवस ऍडमिट होते धीरूभाई अंबानी याला, त्याच्यामुळे ते ऐकण्याचा प्रश्नच येत नाही. आता विशालचं नाव एक प्रामुख्याने पुढे येते, त्याने घेतली की नाही मला माहित नाही बाबा, मला जसं तुम्हाला आहे तसे मला.
पण त्या त्या संदर्भात राजेंद्र काल असं स्टेटमेंट.
राजन तेलींनी सांगितलेली वस्तुस्थिती ही कणकवलीच्या नगरपंचायतीपुरती सीमित आहे. त्या नगरपंचायतीच्या ह्याच्यामध्ये ग्रामस्थांनी काय करावं, नागरिकांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. तसं तुम्ही जर कॅल्क्युलेशन केलं आपण राजकीय, तर कणकवलीमध्ये आमचे नगरसेवक किती आहेत? भूषण परुळेकर जो प्रवेश केलेला आहे तो जर सोडला तर कणकवली नगरपंचायतीमध्ये शिवसेनेचं धनुष्यबाणाचं अस्तित्व कमी आहे, आम्ही मानतो ना. पण त्याच्यामध्ये आम्हाला राजकीय टार्गेट करून ओढायचं आणि आमच्यामुळं काहीतरी झालं सांगायचं, म्हणून पत्रकार परिषदेमध्ये मी सांगितलं शहर विकास आघाडीशी आणि दुसरं शहर विकास आघाडी युबीटी बरोबर शहर विकास आघाडी ही ते म्हणतात सर्वपक्षीय आहे, हे आहे ते आहे, आमचा युबीटीशी युती करण्याचा काहीही संबंध येत नाही. आणि त्या मिटिंगला ते अजून थोडी खात्री करून घ्या, जशी बाकीची नावं सांगितली जातात तसं हे पण एक नाव होतं, ते पण होते आणि त्यांच्या पुढाकारानंच झाले असं म्हणतात. तुम्ही बघा पण रेडी आहे. सावंतवाडी नगरपालिकेमध्ये काय करायचं, कशी युतीची बोलणी करायची, वेंगुर्ल्यामध्ये काय करायचं, कणकवलीमध्ये काय करायचं, मालवणमध्ये काय करायचं. आता माझा मतदारसंघ नाही, त्याच्यामुळं सावंतवाडी आणि वेंगुर्ला मतदारसंघामध्ये दीपक भाई आमचे जे मुख्य प्रवक्ते आहेत ते निर्णय घेणार आहेत. मालवण मतदारसंघामध्ये निलेश निर्णय घेतील, त्यांचा मतदारसंघ आहे. आणि कणकवलीमध्ये आम्ही सगळे बसून निर्णय घेऊ, महायुती झाली तर काय काय करायचं ते. त्याच्यामुळे ज्यांना ज्या ज्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत एकनाथ शिंदे साहेबांनी ते त्या पार पाडतील. आणि महत्वाची गोष्ट की जे सिंधुदुर्गवासियांना अपेक्षित आहे की भगवा फडकला पाहिजे, तो भगवा फडकण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. तर महायुती झाल्यानंतर शिवसेना ही एकत्र असणार, बरोबर आहे. आता त्यावेळी ते काय जे कॅल्क्युलेशन होईल, ते काय ठरवतील सगळे नेते मंडळी, त्याच्यामधनं महायुतीचाच भगवा फडकणार ना. माझ
युतीबाबत फायनल निर्णय जर झाला तर केव्हापर्यंत होऊ शकतो? या संदर्भात बैठकींचं काय तुम्ही आयोजन केलं?
नाही, हा प्रश्न मला विचारून उपयोगच नाही आहे. हा प्रश्न जो आहे हा मला विचारून उपयोगच नाही. याचं कारण असं आहे की आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय की आम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर बसायला तयार आहोत, चर्चा करायला तयार आहोत. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की आमचे पदाधिकारी त्यांच्यावर बसतील आणि मग निलेशजी आणि दीपकजी ते फायनल करतील. रत्नागिरी जिल्ह्याची परिस्थिती आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची राजकीय परिस्थिती ही वेगळी आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किरण भैया राजापूर लांजा मतदारसंघाचे आमदार आहेत, रत्नागिरीचा आमदार मी आहे, शेखर निकम राष्ट्रवादीचे आमदार आहेत, महायुतीतून निवडून आलेले, आणि योगेश कदम हे राज्यमंत्री आहेत. आणि एक जागा जी आमची आहे ती फक्त अकराशे मतांना पराभूत झालेली आहे आमची. त्याच्यामुळे आमचं कोऑर्डिनेशन अतिशय चांगलं आहे. आमच्या बैठका देखील झाल्या, चव्हाण साहेबांच्या घरी काल बैठका झाल्या. त्याच्यामुळे महायुतीनं रत्नागिरीमध्ये पुढे जायचं हे आम्ही निश्चित केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना आम्हाला, आम्ही आता कुठं कमी आहोत तर देवरुख नगरपंचायतीमध्ये आम्ही कमी आहोत, तर तिथं आम्ही स्वीकारलं ना की आम्ही कमी आहोत, आम्हाला एवढ्या जागा द्या. आमच्याकडे खेळीमेळीनं झालेलं आहे. मी सांगितलं देवरुखला, देवरुखची सिच्युएशन वेगळी आहे, राजापूरची वेगळी आहे, लांजाची वेगळी आहे, तसेच सिंधुदुर्गची अजून वेगळी आहे. त्याच्यामुळे सिंधुदुर्गचा जो पॅटर्न आहे युतीचा तो वेगळ्या पद्धतीने करावा लागेल, रायगडचा वेगळ्या पद्धतीने करावा लागेल, ठाण्याचा वेगळ्या पद्धतीने करावा लागेल. प्रत्येक जिल्ह्याचे प्रश्न आणि नेत्यांची मानसिकता ही वेगवेगळी आहे. त्याच्यामुळे सिंधुदुर्गातला पॅटर्न रत्नागिरीमध्ये आहे किंवा रत्नागिरीतला पॅटर्न सिंधुदुर्गामध्ये अशातला भाग नाही, पण राणे साहेबांच्या भूमिकेशी आम्ही सहमत आहोत. अमुक अमुक काय नोटबंदी झाली म्हणून वोटबंदी करावी असं असं म्हटलं, बरोबर आहे.
शेतकऱ्यांनी वोटबंदी करावी.
तर त्याच्यावर मी असं प्रश्न विचारला की हे लोक ऐकतील का? विधानसभेला हे सगळे पराक्रम करून झालेले आहेत, पण तुम्ही सगळे मतदार आहात, बरोबर ना? मतदारांच्या एक लक्षात असेल की कद दुबार नोंदणी असेल, मृत झालेली व्यक्ती असेल, क्लेरिकल मिस्टेक असेल, टायपिंग मिस्टेक असेल, नाव शिफ्ट करायचं असेल, नावावर आक्षेप घ्यायचा असेल, नाव मतदार यादीतनं काढायचं असेल, त्याला निवडणूक आयोग जाहीर तारखा देऊन कालावधी निश्चित करतो, बरोबर आहे? बरोबर आहे ना? म्हणजे मला जे माहिती आहे ते त्या कालावधीमध्ये जाऊन आक्षेप घ्यायला पाहिजे. पण ज्यांनी आयुष्यभरात फक्त मतदान केलं, मतदार यादी कधी बघितलीच नाही, आता कार्यकर्ते नसल्यामुळे ह्यांना मतदार यादी बघावी लागते आणि त्यांना असं वाटतं हे दुबार आहे, तिबार आहे, काय अजून काय काय. ही प्रोसिजर दरवर्षी असते, ही तळहायात असलेली प्रोसिजर आहे. पण काही लोकांना हे अप्रूप आहे, कारण त्यांनी आजच कदाचित ती मतदार यादी बघितली असेल. आणि काय मगाशी विचारलं की आता प्रश्न होता तो तर ते यमक चांगलं जुळवतात, त्याच्या पलीकडे बाकी काही नाही. त्याचा विचार मतदारांनी विधानसभेमध्ये केला नाही, तोच विचार पुन्हा मतदार करणार नाही. आणि मतदार पंचायत समितीपासून मुंबई महानगरपालिकेपर्यंत महायुतीची सत्ता देतील आणि महायुतीचा भगवा फडकेल. धन्यवाद.